पिंजर येथील 22 वर्षीय प्रतीक मधुकर ठाकरे यांचा बुधवारी विजेच्या शॉकने मृत्यू झाला. प्रतीक आपल्या शेतात सोयाबीनवर फवारणी करण्यासाठी गेले होते. त्यांच्या मोठ्या भावाला फवारणीसाठी विहिरीवरून पाणी आणून देत असताना शेतातील छोट्या डीपीच्या अर्थिंगच्या तारेमुळे त्यांना शॉक बसला. घटनेनंतर प्रतीक यांना तातडीने पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले, परंतु परिस्थिती गंभीर असल्याने त्यांना अकोला येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले, जिथे डॉक्टरांनी त्यांचा मृत्यू झाल्याचे घोषित केले. या घटनेने पिंजर गावात शोककळा पसरली आहे आणि गावकरी वीज कंपनीच्या बेजबाबदारपणावर नाराज आहे. वीज कंपनीच्या गलथान कारभारामुळे प्रतीकचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याचा आरोप करत गावकऱ्यांनी कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या घटनेमुळे प्रतीकच्या वडिलांची प्रकृती बिघडल्याने त्यांनाही अकोला येथे उपचारासाठी हलवण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. प्रतीकचा स्वभाव अतिशय चांगला होता आणि त्याच्या निधनाने कुटुंबियांवर मोठे संकट आले आहे. गावकऱ्यांनी वीज कंपनीने तातडीने आवश्यक उपाययोजना करून अशा घटना पुन्हा घडू नयेत याची काळजी घेण्याची मागणी केली आहे.